चला नमस्कार सर्वांना. चला एक कमेंट करून द्या पटकन दिवशी माझा आवाज येतोय का? सर सगळ्यांना नमस्कार. लाडक्या बहिणीसाठी मुद्दाम लाईव्ह आलेलो आहे. अनेक लाडक्या बहिणीचे कॉल आहेत KYCच्या संदर्भामध्ये. ठीक आहे, चलो चला आवाज येतोय सगळ्यांना नमस्कार. ओके ठीक आहे, चलो एक सेकंद वेट करा, घेऊ आपण सगळे, एक सेकंद वेट करा. चला एक कमेंट करून द्या पटकन दिवशी आवाज येतोय का? KYCच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा आहे KYC. ठीक आहे, अनेक महिलांचे कॉल आहे, अनेक जण संभ्रमात आहेत. नारी शक्ती दूत ॲपहून फॉर्म भरलाय, मग KYC होणार आहे की नाही होणार आहे, सगळ्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर घेतोय, काळजी करू नका. फक्त थोडं वेट करा, काही सेकंद वेट करा, सगळं घेतो. ओके चलो ठीक आहे. हां हां, नारी शक्ती दूत ॲप फॉर्म भरा की वेबसाईट भरा, काही काळजी करू नका, मी आहे, तुम्हाला सगळे प्रश्न उत्तर देतो. काय करायचं, कुठं जायचं, कशी KYC करायची, काय सगळे देतो. ओके चला सर, पोलीस पाटील फॉर्म भरण्यासाठी काय आधीच येते काय अडचण येते, काळजी करू नका. आपला नंबर दिला तुम्हाला, दिलीप लाटे आपला नंबर दिलेला आहे पोलीस पाटीलचा, त्यावर व्हॉट्सअप करा. सगळ्यांना पोलीस पाटील भरती जालना जिल्ह्याची निघाली, काही तुमची अडचण असेल तर मी तुम्हाला हजर आहे तिथं, काळजी करू नका. ठीक आहे चला. आणि पोलीस पाटील भरतीचा फॉर्म भरताय तर थोडंसं पेंडिंग दाखवत आहे, वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे. सो ठीक आहे, एक सेकंद वेट करा. चला सगळेजण एकदा लाईव्ह येऊन जा, पटपट सगळ्यांना शेअर करून द्या, कारण इथे मी तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तर देणार आहे. ती काय जी काय PDF आलेली आहे बघा, तुम्ही जर पाहिलं असेल त्यावर तो जो काय GR काढला सरकारने KYCचा, हा जुनाच आहे, परंतु ते नवीन स्वरूपामध्ये काढलेला आहे की आता तुम्हाला EKYC करणं बंधनकारक आहे सगळ्यांना का? हो, सगळ्यांनाच करायची. सांगतो तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तर घेतो इथं, सगळ्या डिटेल एक सेकंद वेट करा फक्त. ठीक आहे सर. आणि सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, तुमचे जे काय व्हॉट्सअपचे ग्रुप असतील, टेलिग्रामचे ग्रुप असतील, सगळ्या ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा. चला वाचतो मी खाली तुमच्या हे पण वाचतो का कमेंटसुद्धा. सर माझं काही काय आहेत कोणाचं OTP द्यायचं त्यांना? चला ओके सर, चला चला एक सेकंड. आता तुमचं मला व्हॉट्सअपला करा ना, व्हॉट्सअपचा नंबर देतो मी तुम्हाला, व्हॉट्सअप करून द्या, काळजी करू नका.
हां, आता बघा तुमचे सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न काय आहेत. एक नंबरचा क्वेश्चन तुमचा सगळ्यांचा काय की नारी शक्ती दूत ॲप फॉर्म भरला आहे तर मग आमची EKYC करता येणार आहे का? का आम्हाला EKYC करता येणार नाही? तुम्ही फॉर्म कुठून भरलाय? नारी शक्ती दूत ॲप भरलाय, बरोबर आहे. मग तुम्ही नारी शक्ती दूत ॲप भरा, कुठेही भरा, वेबसाईट दिली त्या वेबसाईटला जायचंय. या अगोदरचा तुम्ही जर व्हिडिओ पाहिला असेल त्यात सुद्धा तुम्हाला डिटेल सगळी माहिती दिलेली आहे, डिटेल सर्व डिटेल. चला सर, विधवा महिलांचं कसं, ज्यांच्याकडे त्यांच्या पतीचा आधार वडिलांचं पण नाही, हा ते एक महत्वाचं आहे. आता जे काय एक कमेंट आली त्यांची म्हणून कमेंट घेतलेली आहे, तिथे दिलेलं आहे. मग त्या महिलांनी काय करायचं आहे, काहीच नाही, तिथं मग शेवटी बघूया आपण त्याच्यावर काय पर्याय आहे का, हा प्रश्न मांडणं गरजेचं आहे. ओके, कास्टसाठी कोणत्या ऑप्शनवर टिक मार्क करायची सांगतो. आता तिची PDF आहे ती तुम्हाला डिटेलमध्ये व्यवस्थित सांगतो, कारण मी जो का व्हिडिओ टाकला तो सुद्धा तुम्हाला एक साधारणतः एक 15 एक मिनिटाचा व्हिडिओ होता अपलोड केलेला, तो सुद्धा छान तुम्हाला माहिती तिथं सुद्धा दिली. इथं सुद्धा लाईव्हच्या स्वरूपात यासाठी दाखवतो कारण अनेक जण लाईव्ह असतात या टायमाला, त्यामुळे तुम्हाला ते दाखवणं गरजेचं आहे. पण हा व्हिडिओ सगळ्यांना तुमच्या ग्रुपवर नक्की शेअर करा, कारण इथं तुम्हाला EKYC कशी करायची आहे या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मिळते. तुम्हाला कोणाकडेही जायची आवश्यकता नाही. मोबाईलवरून घर बसल्या लॅपटॉपवर कुठूनही तुम्ही EKYC करू शकता. ते तुम्हाला मी लाईव्ह दाखवणार आहे. पुढची प्रोसेस कशी करायची त्यावर उद्या एक व्हिडिओ घेणार आहे, पण सध्याच्याला नेमकं काय करायचं ते पण सांगणार आहे. त्यात तुमचे काही प्रश्न असतील तर ते मला व्हॉट्सअपच्या माध्यमातून, आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, किंवा आता कमेंट सुद्धा करू शकता. ठीक आहे, चलो घर बसल्या लॅपटॉपवर. ओके चलो काय घेतो. <clears throat> हा, ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरला त्यांना पण करायचे का सर? सगळ्यांना करायची. तिथं तुम्हाला दोन ऑप्शन बघा, तिथं तुम्हाला दोन वेगवेगळे ऑप्शन आहे ते पण सांगणार आहे, काळजी करायची अजिबात गरज नाहीये. ठीक आहे, बघा ते पण घेतोय मी तुम्हाला. तत्पूर्वी काही तुम्हाला प्रश्न आहेत ते क्लिअर करणं गरजेचं आहे. आता नंबर एक बघा, थोडंसं मागे येतोय. तुम्ही फॉर्म कुठून भरलाय, हे जे तुम्हाला खाली दिसतंय बघा, दिसतंय की नारी शक्ती दूत ॲप, त्या नारी शक्ती दूत ॲप म्हणून जर तुम्ही फॉर्म भरला असेल, नारी शक्ती दूत ॲप इथून जरी फॉर्म भरला असेल तरीही तुम्हाला EKYC करायची. तुम्ही वेबसाईटवरून फॉर्म भरला असेल तरीही तुम्हाला EKYC करायची, बंधनकारक आहे. आणि जर तुम्ही EKYC केली तर आणि तरच तुम्हाला जो 15वा हप्ता आहे तुमचा, ठीक आहे, तो सप्टेंबर महिन्याचा तुम्हाला मिळणार आहे, अन्यथा मिळणार. तिथं सुद्धा तुम्हाला दोन गोष्टी क्लिअर होणार आहे. एक गोष्ट, तुम्हाला सरकारने पात्र केले का अपात्र केले, जर अपात्र केलं असेल ती सुद्धा तुम्हाला माहिती इथंच मिळणार आहे. ओके चलो ठीक आहे. कोणी नलिनी वडील आहेत, आधार नंबर मोबाईल कसा द्यायचा सांगतो. खूप प्रश्न आहेत ते पण आपण घेऊया, ते मांडणं गरजेचं. KYC बँकमध्ये केली तर परत करावी लागेल का? हे दरवर्षी करायचं, तुम्ही बँकेत करा कुठेही करा, इथं कशा प्रकारे करायचे ते तुम्हाला सांगतो बघा. ओके, नंबर एक घेतो, थोडंसं बॅक पुढे होतो, एक सेकंद. एक KYC प्रक्रिया, एक सेकंद वेट करा. चला हां, मग इथं आलो आपण नंबर एक, आता तुम्ही फॉर्म कशावरून भरला, तुम्ही फॉर्म भरलाय तो फॉर्म कशावरून भरलाय बघा. तुम्ही नारी शक्ती दूत ॲप फॉर्म भरलाय. अनेक जण असतील ज्यांनी काय केलंय, हे नारी शक्ती दूत ॲप जे आहे, नारी शक्ती दूत ॲप, या नारी शक्ती दूत ॲप मधून फॉर्म भरला आहे. ठीक आहे, नारी शक्ती दूत ॲप जे याच्यातून फॉर्म भरलाय. काही जणांनी काय केलंय, वेबसाईटहून फॉर्म भरलाय. मग एक नंबर नारी शक्ती दूत ॲप आणि 2 नंबर वेबसाईट फॉर्म, ही जी काही EKYC प्रक्रिया ही कोणासाठी आहे तर बघा दोघांसाठी पण आहे. कशी येतं बघा ना, एक नंबर नारी शक्तीवाले, नारी शक्ती दूत ॲप फॉर्म भरलाय, कमेंट करा सर आम्ही नारी शक्ती दूत ॲप फॉर्म भरलाय, कमेंट करा आम्ही वेबसाईटहून फॉर्म भरलेला आहे. ठीक आहे, आता मला सांगा नारी शक्ती दूत ॲप वाले कोण कोण आहे ज्यांनी नारी शक्ती दूत ॲप फॉर्म भरलाय? एक नंबर नारी शक्ती दूत किती महिला आहेत तर साधारणतः इथं 1.5 कोटी महिला, 1.50 कोटी महिला आहेत. या महिलांनी काय केलंय, नारी शक्ती दूत ॲप फॉर्म भरलाय. राहिलेले साधारणतः 1 कोटी 6 लाख पर्यंत महिला आहेत. ठीक आहे, या महिलांनी काय केलंय, 1 कोटी 6 लाखापर्यंत बरं का, हे 1 कोटी आहे, इथं लिहितो मी 1 कोटी 6 लाखापर्यंत महिला आहेत ज्यांनी वेबसाईटहून फॉर्म भरलाय. तर एवढ्या प्लसमध्ये महिला आहेत ज्यांनी काय केलंय, काहींनी नारी शक्ती दूत ॲप फॉर्म भरलाय, काहींनी वेबसाईटहून फॉर्म भरलेला आहे. मग ह्या ज्या महिला आहेत यांना KYC करायची तर सगळ्यांना बघा 1 नंबर आणि 2 नंबर, ठीक आहे, या दोघांना सगळ्यांना सरसगट सगळ्यांना काय करायचं, सरसगट तुम्हाला जी काय EKYC आहे ही EKYC करायची आहे, तरच तुम्हाला 15वा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यात येणार आहे, अन्यथा 15वा हप्ता तुम्हाला अजिबात मिळणार नाही. ओके, चलो आता सांगतो तुम्हाला वन बाय वन, त्या PDF येतो काय करायचं स्टेप बाय स्टेप सांगतो, सगळ्यांनी बघून घ्या. या अगोदर जो व्हिडिओ घेतलाय तो सुद्धा बघून घ्या, काय त्या व्हिडिओमध्ये ते पण सांगतो. ठीक आहे, वेबसाईटला जे काय तुम्हाला वेबसाईट दिलेली आहे त्या वेबसाईटला जायचंय किंवा सरळ सरळ काय करायचं तुम्हाला एक दाखवतो मी तुला, प्रूफ दाखवतो, डायरेक्ट लाईव्ह जाऊ आपण. ठीक आहे, चला बॅक येतो मी, एकदम होमवर येतो, एकदम होम. ठीक आहे, आता हे होमवर आलो मी डायरेक्ट होमवर. इथून काय करतोय मी बघा, डायरेक्ट वेबसाईटला जातो. ठीक आहे, थोडंसं बॅक घेतोय, डायरेक्ट आलो आपण इथं. ओके, चला इथं टाकतो मी लाडकी बहीण. बघा हे आलं, बघा हे दिसतं का तुम्हाला, लाडकी बहीण योजना टाकलं इथं, लाडकी बहीण योजना, काहीच नाही केलं. तुम्ही सुद्धा सेम तसं करून घ्या, काहीच नाही करायचं, लाडकी बहीण योजना टाकायची सेम सेम. आलं का बघा, लाडकी बहीण योजना टाकलं की पहिलीच वेबसाईट आहे तुम्हाला, पहिली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण दिसली का? ओके, क्लिक करा, केलंय क्लिक, चलो हा, केलंय का क्लिक रे बाबांनो, ताईनो, दादानो? चला, क्लिक केलंय. सेम काय दिसलं तुम्हाला बघा समोर. सेम झालं का ओपन? अशा प्रकारे एक सरफेस. इथं बघा, ही पिवळी पट्टी चालू व्हायली, बंद व्हायली, चालू व्हायली, बंद, दिसती का? काय ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी EKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथं क्लिक करा. इथं म्हणजे कुठं? इथे तुम्हाला क्लिक करायचंय. दिसतंय का? हा, थोडस वर घेतो याला. आता इथं तुम्हाला जर तुम्ही पूर्ण केलं तर पुढची प्रोसेस सांगणार आहे मी, काळजी करू नका, सगळे व्यवस्थित बघून घ्या. ओके, चलो बघा, एक सेकंड. हा, मुख्यमंत्री, थांबा, याला थोडस झूम होऊ द्या, म्हणजे आपण एकदा, हा, एक सेकंड. हा, आत्ता होईल. एक, हा, झालं झालं, ठीक आहे, ते पूर्णच गेलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ही बघा, इथं त्यांनी दिलंय EKYC. ठीक आहे. EKYC पूर्ण करण्यासाठी इथं तुम्हाला क्लिक करायचं असं दिलेलं आहे. तिथं तुम्ही क्लिक करायचा. मी तुमच्या समोर आता बघून दाखवलं नाही, मग तुमच्या मोबाईलवर असेल, लॅपटॉपवर असेल किंवा कुठेही जाऊन तुम्ही सेम तसं टाकायचं, सेम तुम्हाला येणार आहे. आल्याच्या नंतर काय करायचं? इथं क्लिक करायचं. समजा आपण आता इथं क्लिक करून दाखवतो. केलं का क्लिक मी? बघा, क्लिक केले, काय दाखवतो रे बाबांनो? दोन गोष्टी दाखवतो इथं. दोन गोष्टी बघा, कोणकोणत्या दोन गोष्टी आहेत. थोडंसं इकडे येऊ द्या, एक सेकंद ना, ते दिसा ना कुठे गेलं. ओके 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 ओके, ठीक, चल बघा काय काय टाकायचं आता बघा इथं. हा, आले इथं, आलेलं इथं टाकायचं म्हणतं ते लाभार्थी आधार कार्ड नंबर. इथं काय टाकायचंय? लाभार्थी आधार कार्ड नंबर. तुमचा जो आधार क्रमांक आहे तो टाकायचा इथं. Aadhaar card number, Aadhaar card number तुम्हाला इथं टाकायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरी प्रोसेस आहे. इथं दिले 3 दिले, 2 दिले, 0 दिलाय, 1 दिलाय, 9 दिलाय, 2 दिलाय. तो हा कॅप्चा आहे, तो इथं टाकायचा आहे. 3 2 0 1 9 2 असं टाकायचं इथं. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला खाली काय दिलेलं आहे, आधार प्रमाणीकरणासाठी संमती, क्लिक करायचंय. ठीक आहे. हा, मग ही माहिती आहे काय, मी वरील प्रमाणे घोषित किंवा सत्यापित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणाली सोबत प्रमाणित करण्यात आणि आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक OTP माहिती प्रदान करण्यास सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमत करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझा आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मग इथं गोल दिसतंय, हो मी सहमत आहे, क्लिक करायचं आणि इथं खाली दिसतं तुम्हाला OTP पाठवा म्हणून खाली आहे, त्याच्यावर क्लिक करायचं. OTP कोणाला येणार आहे? जो तुमचा मोबाईल नंबर लिंक आहे आधारला, त्या मोबाईल नंबरला तुम्हाला तिथं OTP येणार आहे. कळतंय? आता जी काय मेन GR आहे त्या GR वर आपल्याला जाणं अत्यंत गरजेचं आहे. का बरं GR वर जायचंय? कारण GR वर गेल्यावर तुम्हाला ह्या गोष्टी क्लिअर होणार आहेत. आता इथं OTP कोणाचा आहे? इथं खाली दिले बघा, इथं खाली मी करतो ना, इथं OTP आहे. OTP येणार आहे तर कोणावर येणार आहे? तुम्ही लाडकी बहीण, हे तुमची सध्या EKYC चालू आहे. हे तुमचे EKYC जो तुमचा आधार नंबर आहे त्या आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवर तो OTP जाणार आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्यामध्ये मग दोन वेगवेगळ्या प्रोसेस आहे. ती जी काय PDF आहे ती PDF एकदा ओपन करूया, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. एक सेकंद वेट करा, ठीक आहे. मग आपण PDF वर जाऊया, ठीक आहे. कुठे ती PDF? हा, ही तर PDF आहे. ओके, चला आलो PDF वर आपण. काय त्या PDF वर आहे बाबांनो? नंबर 1, तुम्हाला जी काय मी वेबसाईट दाखवली सेम तुम्ही तसंच करायचंय आणि ही जी काय स्टेप सांगतो या स्टेपनीच तुम्हाला करायचं. घरी बसल्या मोबाईलवर सुद्धा तुम्ही EKYC करणार आहेत, कुठं जायची आवश्यकता तुम्हाला अजिबात नाही. ओके, चलो बघा नंबर 1चा मुद्दा महत्वाचा आणि नंबर 1चा आपण आता जी काय वेबसाईट तुम्हाला दाखवली त्या वेबसाईटवर गेलो होतो ना, ठीक आहे. लाडकी बहीण योजना टाका, जी काय पहिली वेबसाईट सुरू होईल त्या पहिल्या वेबसाईटला जायचं. पहिल्या वेबसाईटला गेल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे नवीन मुखपृष्ठावरील जे काही मुखपृष्ठ होतं पिवळ्या याच्यामध्ये पिवळ्या अक्षरात दिसत होतं का, चालू होत होतं, बंद होतं, चालू होतं, चमकत होतं, की इथं EKYC करण्यासाठी इथं क्लिक करा म्हणत होतं, तिथं तुम्हाला काय करायचंय, क्लिक करायचं, ठीक आहे. तिथं क्लिक केल्यानंतर काय आहे बघा, मुखपृष्ठावर EKYC banner आहे, त्या बॅनरला क्लिक करायचे, जे तुम्हाला दाखवलं होतं बॅनर मी ते, ठीक आहे. पुन्हा दाखवू का? चला बॅक यावं लागेल, हरकत नाही. त्या बॅनरवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला सांगितलं काय काय टाकायचं तिथं बघा, EKYC form उघडेल. आता EKYC form उघडेल, त्या फॉर्मवर तुम्हाला सांगितलं त्यांनी आधार क्रमांक जो मी सांगितलं तुम्हाला तिथं तुमचा आधार क्रमांक टाका. त्याच्यानंतर तिथं 23914 असं होतं, तो कॅप्चा, तो पडताळणी सांकेतिक कोड ज्याला कॅप्चा म्हणतात तो नमूद करायचा आहे तुम्हाला. त्याच्यानंतर आधार प्रमाणीकरणासाठी संमती, ते वाचून दाखवून तुम्हाला भलं मोठं होतं काय की आधार प्रमाणीकरणासाठी बघा, मागे येतो, पुन्हा दाखवतो तुम्हाला, पुन्हा म्हणता नाही का, एक सेकंड दाखवतो, वेट करा, ठीक आहे. पुन्हा दाखवतो तुम्हाला. इथं बघा कुठं, इथं EKYC form उघडल. फॉर्म उघडल्याच्या नंतर लाभार्थ्यांनी तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. तिथं कॅप्चा दिलेला आहे, अंक दे 1 2 3 4 असे अंक देते, अंक टाकायचे. आणि खाली तुम्हाला अशा प्रकारे दाखवलं, एक सेकंड दाखवतो बघा काय दाखवल कुठे ते, हा इथं हा इथं हे बघा आधार क्रमांक टाकायचा इथं, हा 320192 हा कॅप्चा इथं टाकायचा आहे. आणि इथं तुम्हाला खाली विचारलं बघा, काय विचारलं खाली, थोडंसं त्याला झूम करतो बघा, हे असं विचारलं, थोडंसं झूम करतो एक सेकंद. हा हे काय आहे ते की मी हे जे काय आधार क्रमांक OTP माहिती प्रदान करण्यासाठी सहमती देतोय, माझी काही हरकत नाहीये नसेल, मी हे देखील सहमत करतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझा आधार क्रमांकाचा वापर करू शकतो. मग इथं मी सहमत आहे, मी सहमत नाही हो म्हणायचं, मी सहमत आहे, त्याला क्लिक करायचं आहे डब्याला आणि OTP पाठवावर क्लिक करायचं. दिसतं का तुम्हाला OTP पाठवा? या OTP पाठवावर तुम्ही जर क्लिक केलं तर पुढची प्रोसेस होणार. आता बघूया पुढची प्रोसेस काय आहे बघा, हे बघा पुढची प्रोसेस, कारण या अगोदर सुद्धा व्हिडिओ घेतला त्यात सुद्धा दिलेली तुम्हाला पुढची प्रोसेस. ही तुमची प्रोसेस, OTP बटनावर क्लिक करायचंय आणि मग काय करायचं तर बघा दोन प्रोसेस आहेत, या दोन्ही प्रोसेस महत्वाच्या आहेत. ठीक आहे, एक सेकंड हा, ओके. बघा आपलं EKYC आधीच पूर्ण झालं आहे किंवा ते तपासले जाईल. आता ज्यांनी वेबसाईटवरून फॉर्म भरलेला आहे, काही जणांचं जर EKYC पूर्ण झालं असेल तिथं त्यांना दाखवतील काय की तुमचं जे काही EKYC आहे ऑलरेडी पूर्ण झालेलं आहे असं दाखवतील तुम्हाला. ठीक आहे, ऑलरेडी पूर्ण झालेलं आहे, मग तुम्हाला ते करायची आवश्यकता आहे का, तर अजिबात नाही. बघा होय, इथं दोन ज्यांना दाखवल की आपले EKYC आधी पूर्ण झालं आहे असं ज्यांना दाखवल इथपर्यंत त्यांचा इकडं पर्याय आहे. ज्यांना नाही दाखवत, हे तपासलं नाही किंवा तपासले जाणार नाही, इथं नाही वर यांचा ऑप्शन आहे. ठीक आहे, आता आहे ज्यांना दाखवल होय त्यांना EKYC आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश येईल आणि यांचं कार्य इथं संपलं. ज्यांना असा संदेश आलाय की तुमची EKYC पूर्ण झाली, यांना काही करायची गरज नाहीये, तुमचं त्या ठिकाणी जे काय हप्ता आहे पुढचा 15वा हप्ता तुम्हाला येईल, तुमची EKYC पूर्ण ऑलरेडी झालेली. परंतु ज्यांना असं दाखवत इथं की आधार इथं नाहीये, काय नाही तपासले जाईल तुमचं, मग आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे की नाही तपासले जाईल. ठीक आहे, आता आधार क्रमांक ज्या महिला आहेत त्यांचं पात्र अपात्र यादीत नाव आहे की नाही तपासले जाणार आहे. त्याच्यानंतर दोन प्रोसेस आहेत इथं, होय आणि नाही. आधार क्रमांक मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचा पात्र यादीत नाही. बघा म्हणजे इथंच तुम्हाला कळणार आहे की तुम्ही मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहिणीला पात्र आहात की नाही. इथं जर तुम्हाला नाही आलंय आणि आधार क्रमांक मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेत पात्र यादीमध्ये नाही, याचा अर्थ तुमचं जे काय नाव आहे हे अपात्र यादीत गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला जो काय हप्ता आहे तो हप्ता येत नाही असं स्पष्टपणे तिथं तुम्हाला कळलं, लक्षात ठेवायचं स्पष्ट एकदम. ठीक आहे, सगळ्यांच्या कमेंट घेतो, काळजी करू नका, एकदा सांगतोय. दादा पण घटस्फोटीचं काय, कोणाचा आधार टाकायचा, हा तो प्रश्न आहे. घटस्फोटीचा अनेक जणांचे प्रश्न आहे, सांगतोय मी तुम्हाला.
वडील हयात नाही त्यांनी काय करायचं आहे, तर हे सगळे प्रश्न आपण घेऊन जाऊया. ठीक आहे, महिला बालकल्याण मंत्र्याकडे काळजी करू नका, ते हे जे काही प्रश्न आहेत याच्यावर त्यांच्याकडे ऑप्शन नक्की असणार. ठीक आहे, इथपर्यंत झालंय. नाही म्हटलं तुम्ही पात्र यादीत नाही, संपला विषय, तुम्ही अपात्र झाला, इथंच कळणार आहे तुम्ही अपात्र झालेला आहात. आता पुढचं वयवाले जे आहे तर लाभार्थ्यांच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला OTP जो आहे तो OTP स्क्रीनवर टाकून तुम्हाला सबमिट नावाचं जे बटन आहे त्या बटनला क्लिक करायचं. आता उद्या मी तुम्हाला संपूर्ण फॉर्म भरून दाखवतो हा EKYC. ठीक आहे, आणि मग तुम्हाला डिटेल त्याच्यावर सुद्धा उद्या सर सांगतो, काळजी करू नका. पण आता तुम्हाला काय करायचं आहे, घरी बसल्या सुद्धा तुम्ही या स्टेपने काय करू शकता, फॉर्म भरू शकता. या स्टेपने सुद्धा तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे, आता बघा त्याच्यानंतर ते अपात्र संपला विषय तो मुद्दा आता इकडे चालू आहे आपलं, होय होय वाल्याचा मुद्दा चालू आहे. ठीक आहे, हा इथून काय आहे, सबमिट केले, OTP आलाय, स्क्रीनवर टाकलाय, तुम्ही सबमिट केलंय. पुढची प्रोसेस काय बघा, आता पुढची प्रोसेस महत्वाची आहे. काय महत्वाची आहे, नंतर EKYC पृष्ठावर आता तुम्ही लग्न झालं असेल तर तुमच्या पतीचा, लग्न नसेल झाले तुम्ही अविवाहित असाल तर तुमच्या वडिलांचा, ठीक आहे, पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतांक म्हणजे जो कॅप्चा असतो, काहीतरी अंक दिले असतात, काहीतरी अक्षर दिले असतात, ते टाकायचे तिथं. ठीक आहे, तसंच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड OTP नावाचं बटन आहे, सेंड OTP, त्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचंय. ठीक आहे, त्या बटनावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही आधार कोणाचा टाकलाय, एक तर वडिलाचा आधार नंबर टाकलाय किंवा तुमच्या नवऱ्याचा आधार नंबर टाकलाय किंवा पती म्हणा नवरा म्हणा, ठीक आहे, हरकत नाही, यांचा आधार क्रमांक टाकलाय. मग तो OTP त्यांच्या मोबाईलवर जाणार आहे, लक्षात ठेवा, कोणाच्या, एक नवऱ्याच्या किंवा वडिलाच्या नंबरवर जाणार. मग काय करायचं, नंतर पती किंवा वडील यांचा आधार लिंक जो मोबाईल नंबर आहे तो प्राप्त झालेल्या OTP स्क्रीनमध्ये टाकून तुम्हाला सबमिट करायचं आहे. आता सबमिट केल्यानंतर तुमच्याकडे अशा प्रकारे खाली काही महत्वाचे आहेत. आता झालं संपलं, तुम्ही पात्र आहात, तुम्हाला येस आलाय, तुम्ही तुमच्या वडिलाचा किंवा नवऱ्याचा आधार क्रमांक टाकलाय, त्याच्यावर OTP सुद्धा आलेला आहे आणि तुम्ही तो OTP सुद्धा टाकलाय आणि काय केलं, सबमिट केलेला. ओके, चलो मग बघा सबमिट केल्यानंतर थोडंसं मोठं करतोय ना, त्याच्यानंतर लाभार्थी बघा, हा इथं काय करायचं, जसं तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरताना लाडकी बहिणीचा ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला त्यावेळेस ते काही बॉक्स होते, छोटाले बॉक्स, त्याला टिक मार्क केले होतं, तसं इथं सुद्धा असणार आहे. काय इथं बघा नंबर 1, यानंतर लाभार्थ्यांनी काय करायचं, पहिलं जात प्रवर्ग पर्याय निवडायचा आहे. तिथं पर्याय तुम्हाला वेगवेगळे, इथं तुम्हाला पर्याय असतील, इथं तुम्हाला पर्याय असतील, पर्याय तुमची कुठली कास्ट आहे बाबांनो, ठीक आहे, SCBC, ठीक आहे, कुठली कास्ट आहे तुमची, SCBC caste आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर EWS caste आहे, ठीक, OBC caste आहे, NT caste आहे, SC caste आहे, ST caste आहे, SBC caste आहे, VJ caste आहे. ठीक आहे, सगळ्या तुमच्या कास्ट, जी कुठली तुमची कास्ट असेल ती इथं निवडायची, पर्याय असणार इथं, ते कास्ट तुम्हाला निवडायची. ठीक आहे, ती कास्ट निवडल्याच्या नंतर बघा खालील बाबीप्रमाणे डिक्लेरेशन करायच्या, फक्त एकच एक कास्ट निवडायची आणि काही डिक्लेरेशन, जसं तुम्ही फॉर्म भरताना केलं होतं डिक्लेरेशनमध्ये, तो गोल डब्बा आहे, त्या डब्यामध्ये असा डब्बा देतो तुम्हाला बघा, असा डब्बा. ठीक आहे, पण इथं डब्बा नाही, इथं तुम्हाला होय किंवा नाही करायचं, होय किंवा नाही दोन ऑप्शन आहे तुम्हाला. ठीक आहे, जिथं होय करायचं तिथं होयला असं टिक मार्क करा, नाहीला खोडून टाका. ठीक आहे, ओके. बघा नंबर 1, माझ्या कुटुंबातील सदस्य हा नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी किंवा उपक्रम मंडळ भारत सरकार यांचा कर्मचारी नाहीये किंवा तो कर्मचारी होता पण रिटायर झाला, आता त्याला निवृत्ती वेतन मिळतंय असं आहे का? तर नसेल तर नाही करायचं, नाही. इथं बघा अशी टिकमार्क करायची नाही आणि याला खोडून टाकायचं, होयला होयला खोडायचं. खालचं बघा, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, होय होय करायचं, नाही नाही करायचं. ठीक आहे, नाही. आता बघा तुमच्या कुटुंबामध्ये एकच महिला घेत असेल तर एकच हो करायचं, ठीक आहे, नाही करायचं, पण हो करा, कारण या योजनेची अट तशी आहे. काय अट आहे की जर एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला लाभ घेणं ही अट आहे तरच तुम्ही पात्र होणार, ही अट आहे, त्यामुळे शक्यतो होय करा. ठीक आहे, त्यानंतर पुढचं बघा, नंतर चेक बॉक्स क्लिक करून सबमिट बटन आहे, त्या सबमिट बटनवर तुम्हाला क्लिक करायचंय. ठीक आहे, आणि मग ते सबमिट केल्यानंतर तुमच्या समोर एक अशा प्रकारे तुमच्या स्क्रीनवरती मेसेज दिसेल. स्क्रीनवरती बघ कसा, सक्सेस, तुमची EKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश येईल आणि 15वा हप्ता आहे, त्या 15व्या हप्त्यासाठी तुम्ही पात्र झालेला असता. लक्षात ठेवा, कुठला हप्ता, 15वा जो हप्ता आहे त्या हप्त्यासाठी तुम्ही पात्र झालेले असताल, हे महत्वाचं आहे. आणि अनेक जणांना सांगितलंय की तुम्ही हे काय व्हिडिओ शेअर करा, खूप जण व्हिडिओ शेअर करत नाही, लाईक सुद्धा करून देत नाही, त्यामुळे व्हिडिओ नक्की नक्की शेअर करत जा आणि लाईक सुद्धा करून द्या. ही खूप महत्त्वाची माहिती आहे. अनेक ग्रामीण भागातल्या महिला आहेत त्यांना अजून कळालंच नाहीये ही KYC प्रक्रिया कशी करायची आहे, कुठं जायचंय, इथं कुठं तुम्हाला अंगठा द्यायची आवश्यकता नाहीये, काही नाही. तुम्ही घर बसल्या या प्रकारे तुम्ही करू शकता. मोबाईलवर सुद्धा तुमच्या गावातली तुमचा पुतण्या असेल, लहान असेल, ज्यांना मोबाईल चांगल्या प्रकारे चालवता येतात, वेबसाईट सांगा, व्हिडिओ दाखवा आपला, अशा प्रकारे सेम दुसऱ्या मोबाईलवर व्हिडिओ पहा आणि दुसऱ्या मोबाईलवर ती प्रक्रिया करत जा, तुमची EKYC पूर्ण केली जाईल. ठीक आहे, हां, आणि हा लाईक करून देत जा. एक 56 आहेत, 56 जणांनी फक्त लाईक केलं, सगळ्यांनी लाईक करा. लाईक करा असं म्हणायची आवश्यकता पडली नाही पाहिजे, कारण ते काय फ्री असतं. आणि शेअर सुद्धा करा, सगळ्या तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला शेअर करा. अनेक महिलांना या संदर्भात माहिती नाही. फक्त आता उद्या जो व्हिडिओ घेणार त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल माहिती देतो, कशा प्रकारे स्टेप बाय स्टेप काय भरलंय, कोणते काय केलंय, सगळे डिटेलमध्ये देईल, काळजी करू नका. ठीक आहे, चला आता तुमचे जे काही कमेंट आहे ते आपण सगळ्यांना उद्या उत्तर देऊया. चला, आरती आहे दादा मला जून पासून आले नाहीये. हा, KYC कर. ज्यांना पैसे अजून आले नाही त्यांनी KYC करायची. बघा, 15वा जो हप्ता आहे त्याच्यासाठी तुम्हाला ही KYC प्रक्रिया पूर्ण करायची आहे. कुठल्या हप्त्यासाठी? 15वा हप्ता सप्टेंबरचा. 14वा हप्ता आलाय तुम्हाला, आता राहिला 15वा हप्ता. ठीक आहे, 15वा हप्ता सप्टेंबर महिन्याचा, सप्टेंबरचा 15वा हप्ता येण्यासाठी तुम्हाला काय करायची, ही KYC प्रक्रिया पूर्ण करायची. ज्यांना आजपर्यंत हप्ते आले नाहीये त्यांनी पटकन करून घ्या EKYC. तुमचं सुद्धा तिथं काय EKYC झाल्याच्या नंतर शक्यता आहे पैसे येऊ शकतात, किंवा तुम्हाला तिथं जर अपात्र दाखवलं असेल तर सध्याच्याला तुमच्याकडे कुठलाच पर्याय नाही. ठीक आहे, चला थांबतोय मी. गुड नाईट सगळ्यांना.